रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यामध्ये माणगाव शहराचा जो काय घनकचरा निघतो आणि ह्या घनकचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी माणगाव नगरपंचायतीची पूर्णपणे जबाबदारी असून आपण या ठिकाणी पाहू शकता खाजगी जागेवरती माणगावमधील शहरातील जो घनकचरा निघतो तो घनकचरा या ठिकाणी आणून टाकला जातो. परंतु या ठिकाणी लगतच असणारी वस्ती व मुलांची आश्रमशाळा आहे. या दुर्गंध यामुळे या येथील नागरिकांना, या शाळेतील मुलांना दुर्गंधीचा सामना दिवसेंदिवस सामना करावा लागत आहे व यातून दुर्गंधीतून त्यांना मात्र आरोग्याची समस्या निर्माण होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. या संदर्भामधील येथील नागरिकांनी अनेक तक्रार अर्ज माणगाव नगरपंचायतीमध्ये केलेले आहेत, परंतु या ठिकाणी असणारे अधिकारी आहेत यांनी मात्र आजपर्यंत कोणत्याही प्रकारची दखल मात्र घेतलेली नाही. परंतु या घनकचऱ्याचा प्रश्न मोठा चर्चेत असताना माणगाव नगरपंचायत सुस्त झाल्याचे पाहावयास मिळत आहे. तरी देखील या घनकचऱ्याचा विषय हा लवकरात लवकर मार्गी लागावा, या लवकरच या घनकचऱ्याची विल्हेवाट या, या जागेवरून दुसऱ्या ठिकाणी लावावी अशी नागरिकांकडून मागणी केली जात आहे. परंतु आता याकडे असणारे नगरपंचायत हे प्रशासन याकडे लक्ष देते की दुर्लक्ष करते याकडे पाहणे देखील तितकेच गरजेचे आहे. महान्यूज मराठीसाठी किशोर किरवे, माणगाव.
माणगावचा पूर्ण कचरा त्या आश्रमशाळेच्या बाजूला जवळजवळ दोनशे ते तीनशे मीटरच्या अंतरावर कचरा टाकला जातो आणि सगळ्या प्रकारचा कचरा म्हणजे प्लास्टिक त्याच्यामध्ये जास्त आहे, कचरा टाकला जातो. हे वर्षानुवर्षे चालू आहे. म्हणजे कचरा टाक टाकण्याच्या अगोदरपासून इथे शाळा आहे. ज्या ठिकाणी कचरा टाकला जात होता त्या ठिकाणी आम्ही तिथे कॅनल होता, मुलांना घेऊन आंघोळ करणं असं सगळं स्वच्छ परिसर होता. परंतु कचरा टाकला गेला, कचरा टाकला तर टाकला, तो कचरा आता एवढा झालेला आहे की कचऱ्याला पेटवलं जातोय आणि या कचऱ्याचा वास एवढा येतोय की समोरच आमच्या मुलींची जवळजवळ सव्वा दोनशे मुलींचं वसतिगृह आहे आणि जवळजवळ साडेचारशे विद्यार्थी या ठिकाणी पहिली ते दहावीचे आदिवासी समाजातले निवासी राहून शिक्षण घेतात. तर ह्या सगळ्यांना खोकल्याचा, शोषण्याचा त्रास होतोय. पालकही बोंब मारत असतात, आम्ही शाळेत पाठवणार नाही, आमच्या मुलांना खोकल्याचा त्रास होतोय. त्याच्यामुळं मुलंही घरी न्यायला लागलेले आहेत. गळतीचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. याचा आम्ही वेळोवेळी शासनाला पत्र दिलेले आहे, पाठपुरावा केलेला आहे की हे सगळं बंद करा, कारण मुलांच्या आरोग्याला इथे धोका आहे. आज सुद्धा आम्ही नगरपंचायतीमध्ये जाऊन मिटिंग घेतलेली आहे. माननीय सी ओ साहेब, माननीय नगराध्यक्ष मॅडम, उपनगराध्यक्ष मॅडम, सगळे नगरसेवक यांच्याबरोबर मिटिंग झाली आणि त्यांनी पूर्ण आश्वासन दिलेलं आहे की येत्या दोन आठवड्यामध्ये हा पूर्ण कचरा आम्ही रस्त्याच्या पलीकडे जो डिस्पोजल जे यंत्र आहे त्याच्यामध्ये नेऊन त्याच्यावर प्रक्रिया केली जाईल आणि पूर्ण जो जुना कचरा टाकलेला आहे तो पूर्ण सगळा काढून तिथला परिसर स्वच्छ केला जाईल. याच्यापुढे अशा प्रकारचा तक्रार येणार नाही याची दक्षता आम्ही नक्की घेऊ असं आश्वासन आज आम्हाला नगरपंचायतीच्या वतीने दिलेलं आहे. आता आम्ही विनंती वजा सगळं नगरपंचायतीला हे सगळं सांगितलेलं आहे. शेवटी पालकांना पण आम्ही पालक मेळावा ज्या वेळेला घेतो त्यावेळेला पालकही आम्हाला नेहमी सांगत असतात की सर आम्ही तुमच्यासोबत येतो, नगरपंचायतीमध्ये आम्ही मुलांना घेऊन जाऊन बसू, हे जर का सगळं झालं नाही तर आम्ही मुलांना पाठवणार नाही. याच्यापुढे आम्ही पालकांना कंट्रोल करणार नाही किंवा करू शकणार नाही, त्यांना इथपर्यंत आम्ही समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यापुढे पालकच ऍक्शन घेऊन कदाचित त्या मुलांना घेऊन त्या नगरपंचायतीमध्ये जाऊन बसू शकतात. त्याच्यामुळे हे होऊ नये म्हणून <clears throat> प्रशासनाला माझी विनंती आहे की आपण टाकलेला कचरा लवकरात लवकर योग्य कार्यवाही त्याच्यावर व्हावी आणि कचऱ्याचा नायनाट व्हावा, स्वच्छता राखावी, एवढीच माझी सगळी प्रशासनाला विनंती.